हाय फ्रेंड्स, माझ्यासाठी आज एक गिफ्ट आलं आहे कुरिअरने. कोणी पाठवलं आहे त्यांचा ॲड्रेस वगैरे नाही आहे त्याच्यावरती. कुरिअर ऑफिसमधून फोन आल्यावरती मी ते घेऊन आलो आहे. त्या गिफ्टवरती फक्त माझं नाव kunal patil Ratnagiri आणि माझे मोबाईल नंबर होते. कुठून पाठवलं आहे त्यांचा ॲड्रेस नाही आहे. तर बघूया काय गिफ्ट आहे. फक्त गिफ्टवरती एक स्टिकर लावलेला आहे, त्याच्यावरती म्हटलं आहे फॉर you my love म्हणून. बघूया कोणी पाठवलं आहे आणि काय आहे गिफ्ट. खूप पॅकिंग खूप मस्त केलं आहे, खूप भारी वाटतं आहे, खूप एक्सायटेड आहे. गिफ्ट ओपन करतो आहे, बघूया बघूया काय आहे गिफ्ट. ओ हो हो हो, फोटो फ्रेम दिसते यार. खरंच खूप पॅकिंग मस्त आहे आणि खूप भारी आहे, बघू शकता तुम्ही. ओ हो, फोटो फ्रेमच आहे आणि माझा बहुतेक लावणी नृत्य, हो लावणी नृत्यातला फोटो आहे यार. खूप भारी आहे यार, जबरदस्त. आणि तुम्ही बघू शकता फोटो फ्रेम आणि काय लिहिलं आहे त्याच्यावरती ते, my crush I love you, save date 14/7/2024. यार खरंच खूप भारी आहे गिफ्ट, खूप भारी आहे. Thank you dear. ज्यांनी कोणी.